मागील 9 दिवसापासून वडीगोद्री येथे Laxman Hake हे आंदोलनासाठी बसलेले आहेत. सुरुवातीला याकडे माध्यमांनी पण दुर्लक्ष केलं होतं आणि कोणत्याच मोठ्या नेत्याचा सुद्धा सपोर्ट नव्हता. परंतु जसा जसा टाइम गेला तसं तसं वातावरण बदललं, पूर्ण चित्र बदललेलं आहे. आता माध्यमांचं लक्ष आहे, नेत्यांनी सपोर्ट दिलेला आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आता वडीगोद्री येथे लागलेलं आहे. तर विषय असा आहे की जेव्हा आंदोलन स्टार्ट केलं होतं तेव्हा बरेच जण असं म्हणत होते की जसं जरांगेंना सक्सेस भेटलेला आहे, जसं त्यांना पाठिंबा भेटला तसं Laxman Hake यांना भेटणार नाही आणि सुरुवातीच्या 4-5 दिवसात असंच वाटत होतं. परंतु आता पूर्णपणे चित्र बदललेलं आहे. आता बऱ्याच मोठ्या नेत्यांचा सपोर्ट आहे आणि पूर्ण माध्यमांचं पण लक्ष आहे. तर यावरच एक पंकजा मुंडे यांनी एक पोस्ट केलेली आहे, ती आता सध्या खूप जास्त चर्चेत आहे, व्हायरल होत आहे आणि या पोस्टमधून सरळ सरळ त्यांनी जरांगे यांना टोला मारलेला आहे हे स्पष्ट होतं. तर त्यांनी पोस्ट काय केलेली आहे हे सगळ्यात अगोदर बघूया आपण. आंदोलन कसे करावे, सालस, अभ्यासपूर्ण आणि भावनांना हात घालताना, मुद्दा मांडताना घटनेबद्दल आदर ठेवणे शिकायचे असेल तर वडीगोद्रीमध्ये पहा, वारे वा. यस मित्रांनो, तर अशा प्रकारची पोस्ट केलेली आहे आणि यातून जाहीरच आहे की जरांगेंना टोला मारलेला आहे, कारण जरांगेची जी भाषा आहे ती खूपच विचित्र आहे आणि खूपच खालच्या दर्जाची म्हणता येईल अशा प्रकारची आहे. मंत्री असो, मुख्यमंत्री असो, ते कोणत्याही नेत्यांना आरेतुरेची भाषा वापरत असतात. त्याला काय कळतं आणि ह्याला काय कळतं अशा प्रकारची जी भाषा वापरतात. याच संदर्भात पंकजाताईंनी पोस्ट करून त्यांना टोला मारलेला आहे अशी चर्चा चालू आहे. तर मित्रांनो, जरांगेंना हा टोला लागेल का नाही यावर जरांगेची काय प्रतिक्रिया येईल, तुम्हाला काय वाटतं कॉमेंटमध्ये.